तिकीट दाखवा तिकीट दाखवा तुमचं ठरवलं होतं आणि काय झालं तुम्ही हो मनागाव मनादेश तुमले खानदेश तुम्ही हो? आई तिकीट मी तुमले दे तिकीट द्या ना हाय आहे तिकडे आहे द्या ना तिकडे आहे अरे मग द्या ना तेच म्हणतोय ना ह्याच्यात आहे सिद्धू काय पण खातो आणि कसला गातो नाही नाही एक मिनिट मला सिद्धू पुड्या मारतो सिद्धू धावतो सिद्धू पळतो सिद्धू बोलता बोलता फंबल टाकतो <laughs> सिद्धू सगळ्या इकडच्या कलाकारांचे पंच फोडतो इथपर्यंत मला माहिती आहे पण पन... गातो एकदा कधी या हास्य जत्रेच्या शूटिंगला <laughs> दोन स्किटच्या मध्ये जो सुरांबरोबर मारामारी करत चिरडत असतो